बाहेरच्या जगात काय परिस्थिती आहे यावर तुमचं स्वप्न पूर्ण होणार की नाही हे अवलंबून नसतं. तुमच्याकडे किती पैसे आहेत, तुमचं किती शिक्षण झालेलं आहे, तुमच्या कोणाकोणाशी ओळखी आहेत किंवा तुमचा किती अनुभव आहे यावरही तुमचं स्वप्न अवलंबून नसतं. तर तुमच्यातल्या शक्तीची ओळख तुम्हाला होणं आणि अडीअडचणींना समोर जाण्यासाठी त्याचा वापर कसा करावा हे तुम्हाला कळणं यावर ते अवलंबून असतं. प्रत्येक यशस्वी माणसानं हेच केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा हे करू शकता. आपल्यापैकी अनेक जण आपलं स्वप्न कोणतं किंवा आपल्या जीवनाचं उद्दिष्ट कोणतं हे न ओळखताच जीवन जगत असतात. कारण हा प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी आपण कधी वेळच काढलेला नसतो. आपल्याला ज्या गोष्टीविषयी प्रेम वाटतं त्याचा शोध घेण्यासाठी वेळ देणं खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही वेळ दिला नाही तर तुमचं जीवन दिशाहीन असते. आणि माझ्या ह्या रेकी कोर्समध्ये आपल्या अंतर्मनाचा प्रोग्राम कसा सकारात्मक करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे, शिकवणार आहे. कारण तुमच्या अंतर्मनात जे धरून ठेवलेलं असतं तेच तुमच्या आयुष्यात घडत असतं. जेव्हा तुम्ही तुमचं स्वप्न साकार करायला ठरवता ना, तेव्हा हे सारं विश्व तुम्हाला मदत करत असतं. अशी ही शक्ती आपल्या आतच असतं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या स्वतःवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं असतं. तर नक्कीच माझ्या त्या ग्रुपला जॉईन करा आणि रजिस्ट्रेशन करा आणि हा कोर्स रेकी ग्रँड मास्टरचा कोर्स पूर्णपणे करा आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच सकारात्मक बदल करा. Thank you.